नमस्कार. दीपावलीचा जसा जसा आपल्याकडे उत्साह असतो, आनंद असतो, घराघरातील सगळं वातावरण अतिशय प्रफुल्लित असतं. अगदी गोडधोड बनवणं, खाणं, शेजाऱ्या पाजाऱ्यांना ते नेऊन देणं, त्यांचा फराळ आपल्याकडे येणं, अगदी तशाच पद्धतीचं सगळं वातावरण 30 दिवसांचे रोजे पाळून झाल्यानंतर आलेल्या ईदच्या वेळी मुस्लिम धर्मीय सगळ्या लोकांमध्ये असतं. काही फरक नसतो आपल्या दीपावलीच्या आनंदात आणि उत्साहात आणि त्यांच्या ईदच्या आनंद उत्साहात. पण जसं दिवाळीच्या वेळी घरामध्ये गोडधोड करण्याची, पोराबाळांना नवीन कपडे वगैरे घेण्याची हिंदू धर्मीय अनेक बांधवांची अनेकदा आर्थिक ऐपत नसते आणि काही तजवीज करणंसुद्धा शक्य न झाल्यामुळे त्यांच्या घरी कुटुंबामध्ये हिरमुसलं वातावरण असतं सणासुदीच्या काळात. तसंच ईदच्या वेळी काही मुस्लिम कुटुंबांमध्येही असतंच. गरिबीला काही कुठला धर्मभेद वगैरे नसतो. तर अशाच एका गावातील एक मुस्लिम परिवार, खरं तर परिवार कसं म्हणायचं हा सुद्धा एक प्रश्नच आहे त्याला, कारण त्या घरात आहे एक 70-75 वर्षाची आजी, अमीना तिचं नाव. ते सारं गाव तिला अमीना आजी म्हणून संबोधत असतं. तिचा एक 5-7 वर्षाचा छोटासा नातू तिच्यासोबत राहत असतो. हे दोघेच. हमीद त्याचं नाव. अतिशय प्रेमळ आणि हुशार असा हा हमीद. त्याचे वडील कॉलऱ्याच्या साथीमध्ये मरण पावलेले असतात आणि त्यानंतर त्या दुःखातच खंगून खंगून त्याची आईसुद्धा त्याला सोडून गेलेली असते. परंतु ते दोघेही त्याचे मातापिता स्वर्गवासी झाले तेव्हा हमीद अतिशय लहान असतो आणि मृत्यू वगैरे काही कळण्याचं त्याचं त्यावेळी वय नव्हतं. थोडा मोठा झाल्यावरती तो आपल्या आजीला विचारतो की माझे अब्बाजान आणि माझे अम्मीजान कुठे आहेत. तेव्हा अमीना आजीनं त्याला सांगितलेलं असतं की तुझे अब्बाजान पैसे कमवण्यासाठी खूप दूरवरती गेलेले आहेत, काही काळाने ते येतील आणि तुझ्यासाठी पिशव्या भरभरून काही घेऊन येतील आणि तुझी अम्मीजान तुझ्यासाठीच छान छान गोष्टी आणायला लांब गेलेली आहे, काही काळाने तीसुद्धा येईल परत. बिचाऱ्या लहान आणि निरागस हमीदला अर्थातच आपल्या आजीनी सांगितलेलं ते सगळं खरं वाटतं आणि तो आपल्या अम्मीजान आणि अब्बाजान यांच्या वाटेकडे डोळे लावून बसलेला असतो. तशातच ईदचा सण येतो. अमीना आजी गावातील लोकांचे फाटलेले उसवलेले कपडे रफू वगैरे करून देण्याचं काम घरातल्या घरात करीत असते आणि त्यातून कसं तरी स्वतःचं आणि आपल्या जवळच्या आपल्या नातवाचं, छोट्या हमीदचं पोट भरत असते. कशीबशी त्या दोघांची त्यातून गुजराण होत असते. ईदला आसपासच्या सगळ्या मुलांना त्यांचे पालक नवीन कपडे घेतील, ईदगाहला गेल्यावरती तिथल्या जत्रेतून खेळणी खाऊ घेण्यासाठी त्यांना पैसे देतील. मात्र आपण आपल्या नातवासाठी ना नवीन कपडे विकत घेऊ शकत, ना त्याला खेळणी वगैरे घ्यायला काही पैसे देऊ शकत. याची फारच खंत अमीना आजीला आतल्या आत कुरतडत असते.
तशातच शेजारी राहणारी मुलं जत्रेला चालण्यासाठी हमीदला बोलवायला येतात. तो आजीकडे पाहतो. बिचाऱ्या त्याच्या त्या अमिना आजीकडे त्यावेळेला केवळ 10 पैसे शिलकीत असतात. त्यातून कशा काय शेवया वगैरे करायच्या आणि आसपासला शेजारी पाजारी कुणाकुणाला नेऊन द्यायच्या असे सगळे प्रश्न तिच्या डोक्यामध्ये भुंगा घालत असतात. तरीसुद्धा त्या 10 पैशांमधील 3 पैसे काही खाऊ घेण्यासाठी ती हमीदला देते. हमीद खुश होऊन आपल्या मित्रांसोबत ईदगाहच्या दिशेने निघतो. 1930च्या दरम्यानची, म्हणजे आजपासून जवळपास 95 वर्षांपूर्वीची, एक शतकच बोलूया आपण, ही कहाणी आहे. तेव्हा 5 पैसे 10 पैसे यांना देखील मोल होतं. हमीदच्या बाकीच्या मित्रांच्या खिशात त्यांच्या पालकांनी दिलेले बऱ्यापैकी पैसे असतात. त्यामुळे ते तिथे पोचल्यावरती, जत्रेत पोचल्यावरती विविध खेळण्यांवरती खेळतात, पाळणा वगैरे खाऊ घेतात आणि काही खेळणीही विकत घेतात. हमीद मात्र त्यापैकी काहीही करत नाही. आपल्या खिशामध्ये अवघे 3 पैसेच आहेत याची जाणीव त्याला सतत असते. मित्र त्याला म्हणतात की अरे किमान रेवड्या तरी घे, 3 पैशामध्ये रेवड्या नक्की मिळतील, किती छान वास येतोय त्या रेवड्यांचा बघ तरी. परंतु तो त्यापैकी काहीही घेत नाही. मित्र मग त्याची थट्टा करतात, त्यामुळे तो काहीसा हिरमुसतो, पण पुढे चालत राहतो. जत्रेतील सगळी दुकानं, सगळी खेळणी वगैरे पाहत पाहत पुढे जात असताना एक ठिकाणी घरामध्ये लागणाऱ्या लोखंडी साहित्याच्या विक्रीचं दुकान हमीदला दिसतं. तिथं मात्र तो थांबतो. त्याचे मित्र त्याला म्हणतात हमीदला की अरे इथे ना खेळणी ना खाऊ, सगळं लोखंडाचं सामान समोर आहे, इथे कशासाठी थांबलेला आहेस? तर तो म्हणतो की मला इथूनच एक गोष्ट विकत घ्यायची आहे. आणि त्या दुकानातील समोरच्या सामानामधील एक चिमटा उचलतो तो आणि विक्रेत्याला विचारतो की या चिमट्याची किंमत काय? तो विक्रेता सांगतो की 6 पैसे. ते ऐकून हमीद हिरमुसतो. त्याच्या खिशात 3 पैसेच असतात आणि पुढे चालायला लागतो. तेव्हा तो विक्रेता त्याला आवाज देऊन पुन्हा बोलवतो आणि विचारतो की काय झालं बाळा? तेव्हा हमीद त्याला सांगतो की मला तो चिमटा हवा आहे, हे खरं आहे, परंतु माझ्याकडे अवघे 3 पैसेच आहेत. ते ऐकून त्या भल्या विक्रेत्याला काय वाटतं कोणास ठाऊक, परंतु त्या 3 पैशांमध्ये तो हमीदला तो चिमटा विकत देऊन टाकतो. हमीद साहजिकच त्यामुळे प्रचंड खुश होतो. त्याच्या मित्रांना मात्र कळेना की याने खाऊ घेतला नाही, खेळणी घेतली नाही आणि हा चिमटा याने कशासाठी घेतला. तो मित्रांना त्याबाबत काही बाही उत्तरं देत राहतो. असं सगळं करत करत खेळत वगैरे गप्पा मारत मग ती सगळी मुलं काही वेळाने आपापल्या घरी परततात. हमीदसुद्धा आपल्या घरी पोहोचतो. आमीना आजी त्याची त्याला उचलून घेते आणि लाडाने त्याला विचारते, पाहू बाळा काय घेतलंय तू? तेव्हा तो हमीद आपल्याजवळील चिमटा आजीला दाखवतो. साहजिकच ते पाहून आजी काहीशी संतप्त होते आणि म्हणते की अरे मी तुला खाऊ घेण्यासाठी पैसे दिले होते बाळा, आणि तू हा चिमटा का घेऊन आलास, का असं केलंस? तेव्हा हमीद तिला सांगतो की अगं आजी, तव्यावरनं भाकरी उचलताना, भाकरी करताना तुझे हात भाजतात ना गं, मी कितीतरी वेळा पाहिलं आहे ते, म्हणून मी हा चिमटा आणला. आता तुझे हात यापुढे भाजणार नाहीत बघ. लहानग्या हमीदचे ते बोल ऐकून साहजिकच अमिना आजीला गहिवरून येतं आणि ती हमीदला प्रेमानं, अतिशय स्नेहानं आपल्या उराशी कवटाळून घेते. काय वाटलं तुम्हाला ही कथा ऐकून? आजी आणि नातवाचं एकमेकावरील निरागस प्रेम, अतिशय लहान वयातही समजूतदार झालेला एक मुलगा आणि आपल्या आजीविषयीच्या त्याच्या संवेदना, हेच सगळं जाणवलं ना तुम्हाला सुद्धा माझ्याप्रमाणेच? आजी तुझे हात भाजू नयेत म्हणून मी तुझ्यासाठी हा चिमटा आणला गं, असं बोलणारा लहानगा हमीद डोळ्यासमोर आल्यावरती, तो प्रसंग आपल्या डोळ्यासमोर आल्यावर त्याच्या आजीप्रमाणेच आपल्याला सुद्धा गहिवरून येत नाही काय? परंतु दुर्दैवानं काही लोकांच्या बाबतीत मात्र असं घडत नाही. त्यांच्या सगळ्या संवेदना बोथट झालेल्या असतात, मेलेल्या असतात, गोठलेल्या असतात आणि त्यामुळेच प्रत्येक गोष्टीत त्यांना धर्मच दिसत राहतो. धनपतराय श्रीवास्तव म्हणजेच ज्यांना आपण सगळेच श्रेष्ठ साहित्यिक munshi premchand या नावानं ओळखतो, त्यांनी लिहिलेली ही कथा एक शतकापूर्वी समाजसुधारक न्यायमूर्ती रानडे संस्थापित पुण्यातील प्रसिद्ध hujurpaga शाळेमध्ये एका शिक्षिकेने या कथेचं सादरीकरण केलं. त्यामागे सरळ सरळ त्या शिक्षिकेचा दृष्टिकोन हाच होता की समाजातून हरवत चाललेली, हरपत चाललेली प्रेम, त्याग, स्नेह, ममता आदी मूल्यांची शालेय वयातील मुलामुलींमध्ये रुजुवात करावी, या सर्व भावभावनांचं महत्त्व त्यांच्या लक्षात आणून द्यावं, घरातील वडीलधाऱ्यांच्या बाबतीत आपल्याला काळजी असायला हवी असं मुलांच्या मनावरती बिंबवावं. पण हे या कथेचं शाळेमध्ये सादरीकरण झाल्याची बाब बाहेर आल्यानंतर पुण्यातील त्याच शाळेच्या काही माजी विद्यार्थिनी असलेल्या काही बाया बिथरल्या. त्या कोणत्या जातीच्या, वर्णाच्या आणि कोणत्या आडनावाच्या वगैरे असणार याची तुम्ही कल्पना करू शकता. आपल्या शाळेत या हमीद आणि अमिना वगैरे मुस्लिम नावांच्या कथेच्या सादरीकरणामुळे आपल्या हिंदू धर्मावरती काहीतरी भयंकर गडांतर आल्यासारखं त्या सगळ्या बायांना वाटलं आणि मग आपल्याच विचारांचा बराच मोठा जमाव गोळा करून त्यांनी शाळेवरती जाऊन निदर्शनं करायला सुरुवात केली. अजूनही करतायत.
यावर्षी तुम्ही edgah साजरी केली तिथं, हळूहळू तिथं पुढच्या वर्षी हाच पायंडा पडेल, मग तिथे त्यांना मदरशांकडनं मदत मिळेल, मग त्यांची लोक भीतीने हेच होणार जर तुम्ही हे चालू केलं तर.
अशी भीती आहे तुम्हाला?
आता काय केलं, एवढी लोक, एक मिनिट, एवढी लोक आपल्याकडे होती का त्यांची, ती कशी वाढली?
आमची भीतीच आहे.
पडायला लागतील हळूहळू हळूहळू नमाज पडणंही सुरू होईल आणि ते तर आपण बघतोच आहे किती सार्वत्रिक झालंय. ही आमची शाळा आहे.
सर्व धर्म.
त्या munshi premchand यांच्या कथेचं सादरीकरण करणाऱ्या शिक्षिकेवरती कठोर कारवाई करावी अशी या विकृत धर्मांध बायांची मागणी आहे. एक चांगलं आहे की त्या शाळेचे संचालक आणि मुख्याध्यापिका वगैरे सगळे जबाबदार लोक कोणीही या निदर्श करणाऱ्यांना निदान कालपर्यंत तरी भीक घातलेली नव्हती, त्यांचं दडपण त्यांनी घेतलेलं नव्हतं. परंतु ही निदर्शनं करणाऱ्यांची ही कोणती मानसिकता आहे, कोणती वृत्ती आहे आणि कोणती विचारधारा आहे? आपल्याकडील बहुतेक शाळांमध्ये हिंदूंचे बहुतेक सगळे सण उत्सव साजरे होत असतात. सरस्वती पूजन नित्यनियमाने होत असतं. दहीहंडीला, गोकुळाष्टमीला थर लावले जातात मुलामुलींचे, विद्यार्थ्यांचे. आषाढी एकादशीला छोटीशी दिंडी काढली जाते शाळेच्या आवारात. मुलं मुलीच विठ्ठल रखुमाई वगैरे बनतात, असं सगळंच. मग एखाद्या शाळेत एखाद्या शिक्षिकेने हे सगळे सण उत्सव साजरे करतानाच मुलामुलींमध्ये काही नैतिक मूल्य, काही नैतिक आदर्श रुजवण्यासाठी, त्या मूल्यांचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी श्रेष्ठ नैतिक मूल्य सांगणाऱ्या munshi premchand यांच्या edgah कथेचं सादरीकरण केलं तर त्यात या ठराविक विचारांच्या एका वर्गाचं पित्त कशासाठी खवळायला हवं? आणि मुळात ती कथा लिहिणारा श्रेष्ठ साहित्यिक हिंदूच आहे की, आणि तेही वाराणसीसारख्या एका हिंदू धार्मिक पवित्र ठिकाणी वास्तव्य असणारे होते ते. त्या शाळेमध्ये जाऊन निदर्शनं करणाऱ्या या बायांना ही गोष्ट ठाऊक तरी आहे का? नुसतेच शिकले हे लोक, परंतु यांचा मेंदू मात्र रिकामाच राहिला आणि 2014 नंतर त्या सगळ्या रिकाम्या डोक्यामध्ये धर्मांधतेचा सगळा कचरा भरला गेला. परवा हे सगळं वृत्त वाचनात आलं लोकसत्तामध्ये आणि काल काही ठिकाणी या बावळट आणि मूर्ख भ्रष्ट मेंदूच्या बायांच्या निदर्शनांचे व्हिडिओ क्लिप देखील पाहायला मिळाल्या आणि त्यामुळे अस्वस्थ होऊन त्या सगळ्याचीच दखल घ्यावीशी वाटली. त्या जळगावच्या एका शाळेमध्ये एका शिक्षिकेने 10वीच्या वर्गातील मुलींना, लक्षात घ्या, 10वीच्या वर्गातल्या मुलींना मासिक पाळीच्या वेळी कशी काळजी घ्यावी स्वतःची, स्वच्छता कशी राखावी, त्या काळात शारीरिक मानसिक आरोग्य आपलं कसं सांभाळावं वगैरे विषयी अगदी सहजपणे बोलता बोलता वर्गामध्ये मार्गदर्शन केलं. चांगलं. त्यापैकी कुणीतरी मुलगी घरी गेल्यावरती आपल्या आईला वगैरे त्याबाबत काही बोलली असेल सहजपणे, झालं. त्यातील कुणातरी पालकांचं त्यावरून पित्त खवळलं आणि ते मोर्चा घेऊन त्या शाळेवरती गेले आणि मागणी केली की हे सगळं शिकवायला आम्ही आमच्या मुलींना शाळेत पाठवतो काय, मासिक पाळीविषयी बोलणाऱ्या त्या शिक्षिकेवरती कारवाई करा. पुढे काय झालं, त्या शिक्षिकेवरती त्या जळगावच्या संस्थेने कारवाई केली की पुण्यातील hujurpaga शाळेतील संचालकांसारखे, मुख्याध्यापिकासारखे ते त्या शिक्षिकेच्या बाजूने ठामपणे राहिले, याबाबत काही समजलं नाही. मी प्रयत्न केला जाणून घेण्याचा, परंतु कळलं नाही काही. परंतु हे सगळं पाहून प्रश्न पडला की कुठे चाललाय हा आपला समाज, पुढे चाललाय की मागे?
आजी आणि नातवाच्या निरागस प्रेमाच्या नात्यावरील एखाद्या कथेमध्ये धर्म शोधतो हा समाज. दहावीच्या म्हणजे समजूतदार झालेल्या मुलींना मासिक पाळीविषयी मार्गदर्शन केलं एका शिक्षिकेने म्हणून त्या शिक्षिकेवरती कारवाईची मागणी करतो हा समाज. नेमक्या कोणत्या प्रकारचा समाज बनलेलो आहोत आपण? आगरकर, रानडे, शाहू महाराज, महात्मा फुले, सावित्रीमाई आपली, प्रबोधनकार ठाकरे, आणखीही सगळे आपले समाज सुधारक, हा असा बनलेला आपला महाराष्ट्र पाहून प्रचंड निराश होऊन अश्रू ढाळत असतील हे नक्की. आयुष्यभर जे सुधारणावादी आणि मानवतावादी विचार या समाजामध्ये रुजवण्यासाठी आपण राब राब राबलो, त्यासाठी सर्व प्रकारची छळवणूक आणि जाच त्रास सहन केला, ते सगळं वाया गेलं असंच बहुधा त्यांना वाटत असेल. असो, मनातील सगळी अस्वस्थता, खदखद तुम्हा सगळ्यांबरोबर शेअर केली की जरा बरं वाटतं म्हणून हा उपद्व्याप करीत राहतो, बस, दुसरं काही नाही. थांबण्यापूर्वी आपलं नेहमीचं आवाहन, आपलं अभिव्यक्ती चॅनल सबस्क्राईब केलं का? नसेल केलं तर प्लीज आता लगेचच करा. एपिसोड आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत धन्यवाद.